हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चालले दातिवलीला आणि बहीण पण येणार आहे. आता आम्ही निघतोय, चला.
इकडे या दुकान. थांबा, एक पाणी काढता मी.
मरका धुवायला पाहिजे नाही ना? नाही, फक्त साफ करतो.
बनवलेला होता त्या.
गाईज, आम्ही चालल्या पाला आणायला बांबुर्ड्याचा. बघा, इथं दाराजवळच पाला आहे. बघू शकता. आता आम्ही इथला थोडासा पाला घेतो आणि शेतांचा जामच पाला आहे आणि शेतांचा अर्धा पाला आणायला. बघा किती सारा, अख्खे शेतातच पाला.
हॅलो. चल. हा, पुरं.
तुकलेला पाला नको शेव. तिकडे शेतान जायला लागेल ना यावेळी.
मम्मी बोलत आहे बघ. यज्ञेश.
आकाश बघ कसं निळा निळा दिसत.
काय म्हणले, या इकडं.
लवकर या.
हाऊस हाऊसा घे, मग ती मस्त दिसेल. जास्त मोठी नको. तिथे जास्त आहे का?
<laughs> काय जण बांबुड्याचा पाला खुळाला पोपटीसाठी. आज आम्हाला बनवायची पोपटी. याला आणले खुराला पाला. कर कसं वाटतं पाला खुराला? ए चल बी नाही का? चल इकडं, सगळं खुरून घ्या पाला. बांबुड्याचा पाला काय यो.
नंतर लेवचा हातपाय धुवून येतो लागून. चल.
वास का घेतस? हा काय इथं बघ किती पाला. अशा पद्धतीचा पालाच आहे.
फास्ट करते का?
कोण?
अगं तू.
अरे नीट टाक ना, असं का टाकतस? असं आव एक एक कर ना. इथं बघ किती.
पटापट घ्या ना रे. हा, लवकर लवकर जा ना इथे.
लवकर लवकर टाइम आहे. पोपटी 10 वाजता म्हणून.
आकाश किती स्वच्छ बघा, मस्त वाटत.
दाखव मावशी कसं दिसते आज.
बघ ना किती स्वच्छ. हे बघ, त्या भावाला पण लावले आम्ही कामाला. हा.
की पाळा धुवून घेतला मारपेटीचा.
किती पाणी नाही, एकच पाण्याची दोन.
दोन पाण्यान.
गाई, इथं आईने लावली मुल्याची भाजी. बघू शकता मुल्याची भाजी कशी.
कवरी भाजी बघ.
हो, इकडं बघ. ही भाजी तुझी लावली ना मुल्याची? गाई, इथं आईने लावली मुल्याची भाजी. गाई, झेंडूची फुलं पण बघा मस्त कशी आहेत. अय अय, हा मस्त ना.
ह्याच्यात मी पेस्ट.
काही आता आम्ही
पाणी करलं.
पेस्ट.
करला करला, आता वापस जमा झाला.
मॅगी नाही, अरे लगेच जमा होतं पाणी ते.
ए, नाही, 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 लागू लागू त्याला. लिंबू होतो.
लिंबू, हा बरोबर, लिंबू या केलं बरोबर.
ते सांग. आगला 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 पडला नाही की लेंडू.
काही बोल.
लेंडू वाद घेतोय.
ते दही आहे. दही टाकू का?
किती? म्हणजे बस का?
पाणी करायला लागेल दह्यांचं बघ.
हे मसाला टाकायचा. या टाकायचं. आता नाही, आता नाही. ते पोपटीन टाकायचं. या मॅरिनेटला या मसाला दही लागेल ना?
यो दही.
आता मसाला.
दही, दही सगळं टाकायचं का? नाही ना.
या बाजूला ना?
चमचा घ्यायला लागेल.
हे मीठ टाक त्याला.
गाईज, बघा या इकडे कडले बघू ना, इथं दाखवा ना.
25.
हे म्हणतात नाव का? गाईज, कडले बूम क मसाला टाकायचा असतो. कितीला होत्या? कोणी कोणी पैसे दिलं?
अरे बाबा, अरे मसाला आपला.
म्हणतात
आपला मसाला.
ए बघू बाबू, कडले दाखवा. काय त्यांची पार्टी चालू आहे. क, क. तुला का बघ.
मसाला टाक.
आता इथं शेंगा बिंगा दवलेल्या आहेत. इथं हे आहेत चण्याचे शेंगा.
तर गाईज, हे बघा, इथे पोपटी बनायचं काम चालू केलेलं आहे. हा बघा मटका, मटक्या आतमधून दाखवा. हा बघा, हा आहे चिकन. हे इथे अंडे वगैरे, शिंगा वगैरे.
अंडी पाचच.
आणि पत्ते. बाबा बोलते अजून एक.
करून देत.
आता होल बिल नको काही.
आता ओल नका पारू, एक बस झाला. जा आता.
पिन टोचून पाडायला.
ही शिंगरेली एक ही आता आईला.
क-
नाही.
अजून मोठा टाकला.
मोठा झाला अजून.
टाका टमाटर आणतो अजून.
नको थांब.
आणि असं होल पाड.
थांब.
नको आता पाडू होल.
राम दे.
तुमचे मुलं आहे सगळे तुमच्या गडबडीने.
तुम्ही कशाला तिथे तुम्ही बाजूला व्हा ना.
हो. तो फाटेल आता.
मस्त.
नको या करू.
नाही, आता बस नाही.
मी आणखी मटका.
ए, त्यांच्या कुजलेला आणला थोडा.
कुठचं आणू? कुठचं आणू बाबा?
त्यान पाक्या करा ते काक्या करतात.
इथं मटका टकलेला आहे मस्त. आता सगळा पेंडा बिंडा टाकायचा, सगळं टाकायचं काम चालू.
ज्यूस.
थांबा थांबा.
थांबा घाई.
चांगली लाग लागले.
थांब थांब, लगेच नको.
टाका टाका पेंडा पटापट.
काढायला काही.
गाईस, गाईस, कोपती बनवता गाईस. कोपती कोपती, खोपडा नाही, कोपती. आता आलो नको, असंच ठेव. गाईस, तुम्ही बघू शकता, धूळ बघा, धूळ पाहते बाबा. फटाके फटाके चालू आहे, फटाके.
बाई, इथं आमची पोपटी झालेली आहे, बघू शकता. पोपटी आमची. आमची पोरा इथं बसली आहे मस्त का. आई तो वा करत नुसतं हात घालतो कुठं पण.
साधी म्हणून.
तो बोलला नाही ते.
टेस्ट आहे ना.
जेवायला लागते ना तुम्हाला.
मामा एक्सपिरियन्स.
ती घाण पहिले पालाकार लागला का?
जय सद्गुरू.
खावा पाले एक एक सगळे.
मिळलं का काही? शिजलं?
चना चना शिजले.
चना.
काढ यज्ञेश, तू चना काढ, चना काढ.
ए ते पत्ते घ्या पत्राला
थांब थांब, होते, थांब पत्र.
गाई बघ, गाई बघ.
जेवायला जा.
का तू काढ ना बाबा तू.
शिजले.
भाऊ.
शिजले ना?
शिजले म्हणजे झालं ना.
बघू बघू.
हो हो हो,
हो, जय जय जय.
अरे पाला करा ना पहिले.
थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
बाजूला बाजूला.
अरे जा परला कार्तिक. हा.
चिकन.
चिकन
थांब रे, ए, थांब ना.
ए थांबा ना जरा, हातावर लागल असेल बिसेल काही सांगता का ना, सांगता का ना काही?
ये ना. ये ना, तो तुम्हाला केले ना.
हो
सेम तंदुरी म्हणतात.
हा असेल
तरी आवडं पण करतात.
सेम तंदुरी.
थांबा सांगता तरी ऐकत नाही.
तो बिका बिका वाटतं.
कार पाहिला पारते.
मीठ नाही टाकला.
मग तो त्याच्या तोच बहुतेक सगळा तोच टाकायला पाहिजे होता, समजलं का?
चिकन 1 किलो लागतो.
याला तिखट पण लागली.
नाही, नाही,
आवड्याला घे बसल्या खायला.
पिंकी होत असेल.